जे आवडतं ते कधीच मिळत नसतं, म्हणून नशिबाशी भांडत बसायचं नसतं. जेवढं आपल्या हक्काचं आहे तेवढं आपल्याला मिळतं. सोबत आहे तोपर्यंत प्रवासाचा आनंद घेऊ. काय माहिती परत आपण कधी भेटू. ती मायावी आहे, तिला जादू करता येते. रूप बदलायचं असलं की ती टिकली लावते. मिळवणं कठीण नसतं, कठीण असतं ते मिळवलेलं टिकवणं. लॉयल्टीसारखं काहीच नसतं इथं. तुमच्यापेक्षा बेटर मिळालं की तुम्हाला सोडलं जातं. जगाचा विचार करणारा मी नाही. बाहेर चार माणसात असो की एकांतात, माझं प्रेम कधी बदलणार नाही. तुझ्या आयुष्यातला मला तो व्यक्ती बनायचं आहे ज्याला तू स्वतःपेक्षा जास्त जपशील. तुझं आयुष्यात येणं हे जरी देवानं लिहिलं असलं तरी तुला आयुष्यभर नशिबात ठेवण्यासाठी मी प्रयत्न करेन. तुला माझी बायको नाही तर माझ्या घरची लक्ष्मी बनवायचं आहे मला. मन करतं की तुला मिठीत घेऊन सांगावं किती त्रास होतो तुझ्यापासून दूर राहण्याचा. मला माझ्या जोडीदाराला कोणाशी कम्पेअर नाही करायचं. तो जसा आहे तसा माझ्यासाठी खूप भारी आहे. साथीदार चांगला असला की आयुष्य सुखकर होतं. सोने चांदी नको रे देवा, फक्त तिचं प्रेम कायम ठेवा. तीच माझी खरी लक्ष्मी आहे. तुझं माझं नातं असंच राहावं, कधी मैत्री तर कधी प्रेम असावं. पैशापुढं लाळ गाळणारी त्याच्यासोबतही शरीर संबंध बनवते ज्याला ती भाऊ मानते. नात्याला टिकवण्यासाठी केलेले प्रयत्नच सांगतात त्या नात्यात महत्त्व किती आहे. जगातील सर्व सुख मिळावे तुला, तू नेहमी आनंदी राहावी हीच इच्छा. कुठलीच अपेक्षा नाही तुझ्याकडून, फक्त तू सोबत राहा. आवडत्या व्यक्तीला चोरून चोरून भेटायची मजाच वेगळी असते. एकनिष्ठ रुक्मिणी भेटायला सुद्धा विठ्ठलाचं नशीब लागतं. प्रेमाच्या माळेत मी मोती आहे आणि तू धागा आहेस. लक्षात ठेव, जर तू तुटलीस तर मी विस्कटून पडेन. तुझ्या डोळ्यात मी हरवते, तुझ्या हास्यात मी स्वतःला सापडते. शब्द सांगू शकत नाहीत पण मन बोलतं. तू जवळ असताना जग शांत होतं. तुझ्या स्पर्शात माझं आयुष्य पुन्हा जन्म घेतं. कधीकधी माणसाला औषधाची गरज नसते, फक्त जवळच्या व्यक्तीची गरज असते. जीवनातलं खरं सुख हे पैशात नाही तर मिळालेल्या एकनिष्ठ जोडीदारामध्ये असतं.